Thane आणि रायगड जिल्ह्यातील वारकरी मंडळाच्या विद्यमाने श्री मलंगगडाच्या पायथ्याशी कोकण प्रांतातील राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. आजपासून ते नऊ जानेवारी दरम्यानपर्यंत अंबरनाथ तालुक्यातील उसाटणे गावात हा सोहळा संपन्न होणार आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या महोत्सवाला प्रमुख उपस्थिती लावली आहे. या महोत्सवाच्या उद्घाटना सोहळ्याप्रसंगी अश्वरिंगण पार पडले. त्यासाठी संत ज्ञानेश्वर माऊलीचे अश्व आणले होते. भव्य अश्वरिंगण सोहळा हे या दिंडीचे मुख्य आकर्षण होते. यावेळी रिंगण सोहळ्यावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी भाषणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मलंगगड मुक्तीची जी तुमची भावना आहे ती पूर्ण केल्याशिवाय गप्प बसणार नाही असं आश्वासन दिलं.
संगम तीर्थक्षेत्र विकासासाठी देखील विनंती केली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, कुठेही काही कमी पडणार नाही. सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं आहे आणि जी भूमिका आपण घेतली आहे ती जाहीर भूमिका आपण घेतलेली आहे, त्यामुळे त्याच्यात कुठली तडजोड नाही. मलंगगडाच्या बाबतीत देखील भावना आपल्या सगळ्यांच्या मला माहीत आहे. या मलंगगडामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मलंगगड मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि आता जय मलंग श्री मलंग आपण म्हणू लागलो, हा त्याचाही आनंद आपल्याला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही गोष्टी आपण जाहीरपणे बोलू शकत नाही, पण आपल्या मनातल्या भावना मलंगगड मुक्तीच्या बद्दल आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय हा एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही.
तसेच वारकऱ्यांना त्यांनी विनंती केली की राज्यात वारकरी संप्रदाय हा समाज प्रबोधन करतो, मात्र ज्या भागात शेतकरी आत्महत्या करत आहे तिथे असे हरिनाम सप्ताह घेऊन त्यांना प्रवचन द्यावे अशी विनंती यावेळी भाषणातून त्यांनी केली आहे.